Kala Darpan News.
हुपरी शहरासह परिसरामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर. हुपरी शहरात अंमली पदार्थांचे सेवन करून तीन तरुणांनी दहशत माजवत दोन दुकानांची तोडफोड केल्याची घटना काल दुपारी घडली असून हुपरी शहरासह परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हुपरी रेंदाळ रस्त्यावर शेंडुरे महाविद्यालयाजवळ ऋत्विक संजय संगपाळ यांच्या बंद सलून दुकानावर सशस्त्र हल्ला चढवत दुकानाचे शटर तोडून आतील साहित्याची मोठ्या प्रमाणात तोडफोड करून दुकानातील 3500 रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना घडली असून दुसरीकडे रेंदाळ येथील बिरदेव नगर परिसरात एका बंद किराणा दुकानावर सशस्त्र हल्ला करून दुकानाच्या शटरवर धारदार शस्त्राने वार केल्याची ही घटना घडली आहे. तर सलून व्यावसायिक ऋत्विक संजय संगपाळ यांच्या घरात घुसून घरातील महिलांना शिवीगाळ करत ठार मारण्याची धमकी दिली. त्यानंतर आर्यन जाधव राहणार रेंदाळ या तरुणाला घरात घुसून मारहाण करत तेजस्विनी जाधव या महिलेवर धारदार शस्त्र उगारत जीवे मारण्याची धमकी देऊन फरार झाले. या घटनेची माहिती मिळताच हुपरी पोलीस घटनास्थळी धाव घेत आरोपीचा पाठलाग केला. मात्र आरोपींनी पोलिसांच्या हाती लागले नाहीत. वाडवेकर नगर मार्गे औद्योगिक वसाहतीकडे फरार झाले. या घटनेने हुपरी शहरासह रेंदाळ आणि परिसरात दहशत माजली आहे. यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. प्रथमेश जाधव, प्रेम खलसे, प्रथमेश उर्फ मोन्या पांढरे अशी संशयित तरुणांची नावे असून हुपरी पोलीस स्टेशन यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदर आरोपींनी अंमली पदार्थांचे सेवन केले होते. वर्चस्ववादातून सदर घटना घडलेली आहे. त्यामुळे अंमली पदार्थांचे दुष्परिणाम हळूहळू आता शहरासह परिसरात दिसू लागले आहेत. त्यामुळे आता शहरासह परिसरातील सर्वच अवैध धंद्यांवर तात्काळ कारवाई करून याचा बिमोड झाल्याशिवाय हे गँगवॉर थांबणार नाही. यामुळे शहराचे आरोग्य धोक्यात आले आहे. याला प्रशासनाने वेळीच आवर घालणे गरजेचे आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. जुजबी कारवाई करून सोडल्यामुळेच हे प्रसंग वारंवार घडत आहेत व भविष्यामध्येही घडत राहणार. कठोर कारवाई करणे गरजेचे आहे, अन्यथा भविष्यामध्ये याचे गंभीर परिणाम शहरासह परिसरातील गावांना भोगावे लागतील. आता तरी पोलिसांनी कडक कारवाई करण्याचे धाडस दाखवणे गरजेचे आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.